एकच प्रकारच्या आणि एकाच चवीच्या भाज्या खाऊन जर कंटाळला असाल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी. अगदी झटपट बनणारी ही चमचमीत आणि चटपटीत फ्लेवरची ही अशी फ्लावर बटाट्याची रस्सा भाजी आज आपण बघणार आहोत. अगदी झटपट घाईच्या वेळेत देखील 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते आणि चवीला खूपच अप्रतिम लागते. खूप जास्त तामझाम आणि खूप जास्त साहित्याचीही गरज पडत नाही.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार
झटपट तयार होणारी भन्नाट चवीची चमचमीत अशी फ्लावर बटाटा रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी एक छोटी गड्डी इतकी फ्लावरची घेतली आहे. त्याचे असे मोठे मोठे फुलं कट करून घेतली आहे. थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवून दिली, मीठ आणि लिंबाच्या पाण्यामध्ये ठेवायची म्हणजे सर्व फ्लॉवरवरती जी फवारणी वगैरे केलेली असते सगळी स्वच्छ होऊन येते. आणि इथे 2 छोट्या आकाराचे बटाटे घेतले आहे, साल काढून स्वच्छ धुवून घेतले आणि ते देखील मोठ्या पीसेसमध्ये कट केले आहे. कुकरमध्ये शिजवणार आहोत, त्यासाठी मोठे पीसेस कट करायचे. आता ही भाजी बनवण्यासाठी इथे एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात 1.5 इंच इतकं आल्याचे तुकडे टाकून घेतले आहे. 7-8 लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे आणि काही खडा मसाला म्हणजे 2 हिरवी वेलची, 4 मिरी आणि एक अगदी छोटा तुकडा दालचिनीचा. अगदी फ्लेवरफुल ही भाजी होते, त्यासाठी हे मसाले स्किप न करता वापरा. आणि 4 माणसांसाठी मी बनवत आहे ही भाजी, त्या प्रमाणात साहित्य आहे. आता एक पिकलेला लाल लाल टोमॅटो घ्यायचा आणि तो देखील फोडी करून यामध्ये टाकून घ्यायचा आणि याची एक फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर इथे आपली पेस्ट तयार आहे, वाटण तयार आहे. हे आपण साईडला ठेवून देऊ आणि गॅसवरती कुकर गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि यामध्ये हे आपण कट करून धुवून घेतलेले जे फ्लावर बटाट्याचे पीसेस आहे ते फ्राय करून घ्यायचे आहे. हलके डाग येईपर्यंत याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि याची चव आणखीन वाढवण्यासाठी इथे मी पाव छोटा चमचा इतकी हळद टाकून घेतली आहे. तेलात आणि हळदीमध्ये हे परतल्याने खूप छान कलरही येतो आणि फ्लेवर देखील खूप छान येतो. त्यामुळे अगदी मस्त परतवून घ्यायचं आहे, हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं क्रिस्पीपणा पण येतो. म्हणजे आपण जरी कुकरमध्ये ही भाजी बनवली तरी याला खूप अशी शिजल्यासारखी चव न येता मस्त फ्राय झालेली टेस्ट येते. त्यासाठी छान हलके डाग येईपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे हाय फ्लेमवरती. आता हलके हलके डाग येऊ लागले आहे बटाट्यावरती, छान एक लेअर येत आहे ब्राऊन अशी गोल्डन ब्राऊन क्रिस्पी होत आहे. तर आता हे डन झाले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि हे सर्व पीसेस प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. मी या अगोदरही भाज्यांच्या बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहे tiffin साठी अगदी झटपट आणि चवदार अशा भाज्यांच्या, त्या देखील नक्की चेक करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, क्लिक करा आणि चेक करा.
तर आता इथे उरलेलं जे तेल आहे खूप जास्त नाही आहे, त्यामुळे मी तसंच ठेवलं आहे. आणि यामध्ये एक छोटा चमचा इतकं जिरं टाकून घेतलं आहे, हिंग टाकून घ्यायचा आणि 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या ह्या देखील टाकायच्या आहे फोडणीमध्ये. खूप छान टेस्ट येते मग फोडणीला. आणि मग त्या मिरच्या देखील तळल्यानंतर यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक कट करून घेतले आहे ते टाकून घ्यायचे. आणि कांदा आपल्याला खूप ब्राऊन न करता छान हलका सॉफ्ट होईपर्यंत, छान गुलाबीसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. पण हे परतवताना फक्त गॅसची flame he low to medium ठेवावी, हाय फ्लेमवर परतू नये, म्हणजे छान सॉफ्ट होतो आणि लवकर ब्राऊन होत नाही. आता कांदाही छान सॉफ्ट झाला आहे. यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं टोमॅटोचं आणि मसाल्यांचं ते टाकून घेऊ आणि ते देखील यामध्ये फ्राय करून घेऊ. थोडंसं परतवून घेऊ म्हणजे आलं लसूण आणि टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईल आणि आपल्या भाजीला छान स्वाद येईल. तर आता आपल्या भाजीला आणखीन छान टेक्स्चर येण्यासाठी हे ऑप्शनल आहे. इथे मी एक छोटा टोमॅटो मोठ्या मोठ्या फोडी कट करून तो टाकून घेतला आहे. मध्यम आकाराच्या फोडी केल्या आहे, तो टाकून घेतला आहे. अगदी मस्त दिसते याने आपली भाजी. आता हा टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मीठ टाकून घ्यायचं. पूर्ण भाजीच्या अंदाजाने मीठ ॲड करून घेतलं आहे आता. आणि आता हे छान परतून झालं आहे, टोमॅटोही छान शिजला गेला आहे. तर आता यामध्ये मसाले टाकून घेऊ. एक मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमचा इतकी जिरे पावडर टाकली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट टाकलं आहे आणि एक मोठा चमचा इतकं काश्मीरी लाल तिखट रंगासाठी टाकलं आहे आणि एक चमचा इतका गरम मसाला टाकून घेतला आहे आणि एक मोठा चमचाच आणखीन भाजीची आपल्या टेस्ट वाढवण्यासाठी कसुरी मेथी हातावर क्रश करून टाकली आहे. असेल तर नक्की टाका, खूप छान स्वाद येतो. आणि मिक्सरच्या भांड्यात अगदी थोडंसं पाणी टाकून ते यामध्ये टाकून घेतलं म्हणजे मसाले आपले करपणार नाही आणि छान तेल सुटलं आहे मसाल्यांना. आता या स्टेजवरती आपण जे फ्लॉवर आणि बटाटा परतवून ठेवलेला होता तो टाकून घ्यायचा आणि पूर्ण मसाल्यांमध्ये हा कोट करून छान परतवून घ्यायचा आहे. अगदी काही सेकंद परतवून घ्यायचा. मसाले परतल्या गेल्याने खूप छान सुगंध येत आहे मसाल्यांचा, अगदी मस्त फ्लेवरफुल ही भाजी बनणार आहे. आता हे परतून झालं आहे, यामध्ये गरम पाणी ॲड करून घ्या किंवा थंड पाणी, कारण याची आपण कुकरला शिट्टी काढणार आहोत. तर इथे 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी ॲड करून घ्यायचं. ही भाजी खूप जास्त पातळ करायची नाही, अगदी लपलपीत अशी बनवायची आहे. थोडीशी दाटसरच याची ग्रेव्ही छान लागते, त्यामुळे अंदाजाने पाणी टाका. आणि याला लगेच उकळी आली आहे आणि भाजीचा रंग देखील खूप सुरेख दिसत आहे. तर आता गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती झाकण लावून एक शिट्टी करून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये ही भाजी अगदी परफेक्टली कुक होते, म्हणजे खूप जास्त गाळही शिजत नाही आणि कच्ची देखील राहत नाही. तर आता एक शिट्टी झाली आहे, याचं प्रेशर रिलीज झालं आहे. झाकण उघडल्याबरोबर इतका सुंदर सुरेख असा सुवास दरवळत आहे, खूप छान सुगंध येत आहे मसाल्यांचा आणि फ्लॉवर बटाटा देखील अगदी परफेक्टली कुक झाला आहे. खूप जास्त गाळ झाला नाही आणि अगदी मस्त भाजी शिजली आहे. आणि रंग बघू शकता तुम्ही, काय मस्त जबरदस्त रंग आला आहे आणि ग्रेव्ही देखील अगदी परफेक्टली घट्ट अशी झाली आहे. तवंग आला आहे मस्त तेलाचा, तर्री आली आहे. कमी तेलात देखील खूप चमचमीत अशी ही भाजी झाली आहे. तर वरून फक्त थोडीशी फ्रेश कोथिंबीर टाकली आणि अगदी मस्त चमचमीत आपली भाजी रेडी झाली आहे. तर आता वाट न बघता लगेच सर्व करून घ्यायची आणि tiffin मध्ये भरायची असेल तर थोडीशी थंड होऊ द्यायची आणि पटकन tiffin भरायला घ्यायचा किंवा पाहुणे आल्यानंतर देखील तुम्ही झटपट ही भाजी बनवू शकता. खूप चमचमीत चटपटीत होते आणि ही रेसिपी अशीच्या अशी फॉलो करा आणि मग कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ही भाजी. अगदी छान होते, खूप चमचमीत होते आणि 2 पोळीच्या ऐवजी 4 पोळ्या हे खाणार हे तर नक्कीच अगदी मस्त होते. नक्की बनवून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जरा देखील आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच मस्त रेसिपी सोप्या घरगुती पद्धतीने बघण्यासाठी पूजा's मॅजिक किचनवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.